नमस्कार, मी वैद्य आश्लेषा गोखले. Sanjivan veda या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की उन्हाळ्यात आपण काय काळजी घ्यायला पाहिजे. आत्ता आपण बघणार आहोत की उन्हाळ्यात काय काय आजार होऊ शकतात. आत्ता आपण पाहिलंय की सर्व मुलांचे परीक्षा संपल्या आहेत. परीक्षेच्या दिवसांमध्ये तुम्ही पाहिलं असेल खूप मुलांना चिकनपॉक्स होऊन गेलेत किंवा खूप लोकांना उष्णतेचे विकार जसे घामोळे सुद्धा यायला लागलेत. आत्ता आपण बघूया की उन्हाळ्यात काय काय आजार होऊ शकतात. जर तुम्ही फार उन्हात फिरताय, फार उन्हात राहताय किंवा उन्हाळ्यात काही काळजी घेत नाही आहात तर काय काय आजार होऊ शकतो. मागच्या व्हिडिओत आपण ऐकलं की कसं आपण थंड पाण्याचं सेवन करतो किंवा कसं थंड गोष्टी खात राहतो. उन्हाळ्याच्या नावाखाली आपण थंड गोष्टींचं सेवन करतो, त्यामुळे उद्भवणारे आता बहुतांश लोकांमध्ये दिसत आहेत ते कफाचे विकार. म्हणजे खूप लोक काय घेऊन येत आहेत, डोकेदुखी घेऊन येत आहेत, कोणाकोणाला उलट्या होत आहेत, कारण बाहेरचं अन्न खात आहेत उन्हाळ्याच्या दिवसात, बाहेरचं पाणी पित आहेत, त्याच्यामुळे होणारे पोटाचे विकार, त्याच्यामुळे होणारे जुलाब, त्याच्यामुळे येणारा ताप. आत्ता तर तापाचे केसेस खूप जास्त आहेत आणि त्यांचं सर्वात मोठं कारण आहे ना ते थंड पाणी आहे. सांगतायत पेशंटसुद्धा की थंड पाणी पिऊन आलोय मॅडम, माहिती आहे पण काय करणार, बाहेरून गेलं थंड पाणी प्यायल्याशिवाय राहत नाही. पण हेच मला सांगायचंय की थंड पाणी पिऊ नका, कारण तुम्ही आज पिताय त्याच्यामुळे लगेचच उन्हाळ्यात होणारे विकार जे आहेत ते ताप, सर्दी, खोकला हे तर सर्वप्रथम दिसतायत, पण ते उन्हाळ्याचे आजार पण आहेत. म्हणजे तुम्हाला नेहमीसारखा कफ नाही होणार आहे, पण उष्णतेमुळे होणारा कफ आहे हा. म्हणजे तुम्हीच विचार करा की आपण या गोष्टींमुळे थंड दही खाणं, दह्यामुळे पण खूप कफ होतो. त्यामुळे तुम्ही विचार करा, दही थंड म्हणून लोक खातात, पण दही थंड नाहीये, मुळात उष्ण आहे. खाताना आपल्याला थंड लागतं पण मुळात त्याचे गुण आहेत ते उष्ण आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा, दही भात खाताय तुम्ही पण तो उष्णच आहे, म्हणजे शरीरामध्ये परत तुम्ही उष्णताही साठवतायत. त्यामुळे तुम्ही जे काही खाताय, जे काही पिताय त्याच्यामुळे होणाऱ्या आजारांमध्ये मूळव्याध हा सर्वात महत्त्वाचा आजार आहे. कारण काय आहे, उन्हाळा आला तरी आपण तिखट खाणं काही बंद करत नाही. स्पायसी फूड खाणं, बाहेरचं जास्त तेलकट या गोष्टींवर आपला आवर नाही आहे. त्यामुळे लोक काय करतायत, जे अन्न पावसाळ्यात खातायत, जे थंडीत खातायत तेच कंटिन्यू करतायत. आणि त्यामुळे काय होतंय की रोजचं तिखट तर पाहिजेच ना, तिखट खाल्ल्याशिवाय जेवणाचं समाधानच होत नाही, असे सांगणारे बहुतेक लोक मूळव्याधीचे कंप्लेंट घेऊन येत आहेत. उष्णता शरीरात उन्हाळ्याच्या दिवसात वाढून मूळव्याधीचा त्रास होतो. मूळव्याधीच्या त्रासामध्ये आपण बऱ्याचदा पाहिलंय की लोकांना रक्त पडतं मोशनमधून किंवा कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असतो, त्या जागेला खाज येत असते, पण तरी ते लोक येऊन सांगतात की आम्ही दही भात खातो म्हणून.
पण मुळात दही भात उष्ण आहे, त्याच्याऐवजी तुम्ही ताकभात जेवा ना, ताक हे शरीराला थंड असतं. त्यामुळे तुम्ही ताकभात जेवला तर ताकाच्या आणि दह्याच्या गुणांमध्ये हा फरक आहे. त्यामुळेच तर आम्ही काय सांगतो की ताक प्या. ताक प्या का? कारण ताक आपण जेव्हा लोणी काढून करतो तेव्हा त्याच्या संस्कारामध्ये बदल झालेला असतो. आता दही उष्ण आहे तर तुम्ही दही भात सोडून ताक भात जेवा. त्या भाताला तुम्ही छान तुपाची फोडणी पण देऊ शकताय, जिऱ्याची फोडणी देऊ शकताय, त्यामुळे सुद्धा अजून पित्त शमन होतं. त्यामुळे उन्हाळ्यात होणारा मोशनचा त्रास पण कमी होईल तुम्हाला. दुसरी गोष्ट, हे सगळे तर झाले तिखट वगैरे खाण्यामुळे होणारे आजार. अजून एक प्रकार आहे की लोकांना अतिरिक्त घाम येतो. घाम आल्यामुळे त्यांना काय होतं, स्किन डिसिजेसचे प्रमाण पण खूप वाढतात. अंगाला खाज येणं सतत, स्किनचे प्रॉब्लेमसुद्धा खूप लालसर व्हायला लागतात. त्यामुळे या दिवसांमध्ये त्यांना घाम येत असल्यामुळे त्यांनी घ्यायची जी काळजी आहे की साधं कडुनिंबाची पावडर, तुळस पावडर, चंदनाची पावडर अशी पावडर घ्या, मिक्स करा, त्वचेला लावा, तुम्हाला येणारी खाज कमी होईल. तुम्ही जे बाहेरून आणणारे जे पावडर आहे ते लावण्यापेक्षा तुम्ही स्वतः तयार करा आणि हे पावडर लावा. ह्याचा उपयोग असा होईल की अंगाला सर्वसाधारणपणे येणारा घाम, खाज हे सगळं कमी होत राहील. अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे घामोळं येतं मुलांना आणि खूप प्रचंड प्रमाणात काही मुलांना घामोळे आलेले असतात. त्या घामोळ्यांवर पण ह्याचा उपाय खूप चांगला आहे. औषधांमध्ये सुद्धा मी एक औषध नक्की सांगेन की तुम्ही आवर्जून परिपाठाचा काढा उन्हाळ्याच्या दिवसात रोज एक चमचा सर्वांनी घ्यावा असं माझं सांगणं आहे, कारण त्यांनी तुमच्या शरीरात वाढणारी उष्णता कमी राहील. ज्यांना डायबिटीस नाहीये त्यांनी गुलकंद खा, मोरावळा खा. गोड असला तरी सुद्धा शरीराला आवश्यक आहे, कारण गुलकंदाने सुद्धा शरीरात थंडावा निर्माण होतो, मोरावळ्याने सुद्धा थंडावा निर्माण होतो. धने जिऱ्याचं पाणी पिऊ शकताय. ज्यांना युरिनरी प्रॉब्लेम्स होतात, तुम्ही युरिनरी प्रॉब्लेम्सचं पण खूप ऐकलं असेल की आजकाल सगळेजण लघवीचे तक्रार घेऊन येतात, कारण उन्हाळ्याच्या दिवसात काय होतं, पाण्याचा प्रमाण कधी कधी आपण बाहेर गेल्यामुळे कमी होतो. अशा वेळेला लघवीला जळजळ होणे किंवा कमी प्रमाणात होणे किंवा लघवीला पिवळी, हे सगळ्या गोष्टी आपले कंप्लेंट्स कमी होतात. तर तुम्ही धने जिऱ्याचं पाणी पण दिवसातनं एकदा पिऊ शकताय, केव्हाही पिऊ शकताय. असं मी म्हणत नाही की सकाळी उठल्याबरोबर घ्या. दिवसातनं तुम्ही चहा कॉफी घ्यायच्या जागी धने जिऱ्याचं पाणी घेतलं तर उत्तम. आणि एक सांगायचं झालं तर आवळ्याचं सरबत जर आपण घरी तयार करत असलो तर ते सुद्धा तुम्ही प्यायला हरकत नाही. आवळा सुद्धा शरीराला खूप थंडावा देतो. ताक, सरबत, लिंबू सरबत हे सगळं दिवसातनं केव्हा तरी कोणीही एकदा घ्यायला हरकत नाही. त्याचा मारा करू नका. म्हणजे आत्ता लिंबू सरबत घेतलंय, थोड्या वेळाने परत आवळा सरबत, थोड्या वेळाने परत वेगळं. पण या गोष्टींमुळे शरीरात खूप साखरही जाते, हां, हे विसरू नका.
त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा की उन्हाळ्याच्या दिवसात आजार होत आहेत ते पित्ताचे आजार होत आहेत, ते सगळे कमी करायला हे सगळ्या गोष्टी उपयोगी पडतील. पित्ताच्या आजारामध्ये अगदी मळमळणं, उलटी होणं इथपर्यंत होतं, डोकं दुखतंय, हे सगळं उन्हात जास्त फिरल्यामुळे होतंय. तर उन्हाळ्यात जागरणाचं प्रमाण पण थोडं कमी ठेवा, पण जागरण जेवढं जास्त होणार आहे, मुळात बाहेर उष्णता आहे, जितकं जास्त जागरण करणार आहात तेवढं पित्त शरीरात वाढणार आहे. त्याच्याबरोबर तुम्ही आहारातली पण काळजी जर घेतली तर तुम्हाला उलटी, जुलाब, ताप या सगळ्यापासून लांब राहता येईल. सर्वात महत्त्वाचा एक व्याधी आहे की उन्हाळ्यामध्ये बऱ्याच पेशंट्समध्ये आढळून येतो. व्याधी म्हणजे नागिण. बऱ्याचदा तुम्हाला नागिण ऐकून माहीत असेल. या आजारामध्ये उष्णता शरीरात खूप अतिरिक्त वाढून होऊन होणारा आजार आहे. बऱ्याचदा आपण त्या आजारांवरती आयुर्वेदिक उपचार करतो, पण तुम्ही लक्षात ठेवा, जितकं तुम्ही स्पायसी, तिखट या गोष्टी खाण्यामध्ये ठेवणार आहात आणि आरोग्याची काळजी घेणार नाही आहात उन्हाळ्याप्रमाणे, तुमचा त्रास वाढतच जाईल. त्यामुळे मूळव्याध असो, ताप असो, सर्दी खोकला असो, उलटी जुलाब असो, डोकेदुखी असो किंवा एसीत जास्त राहिल्यामुळे सायनसचा त्रास असो, त्यामुळे एसीचा वापर पण उन्हाळ्याच्या दिवसात किती करायचा आहे आणि केव्हा करायचा आहे ह्याच्यावरही नियंत्रण ठेवा. म्हणजे या सर्व आजारांपासून जर लांब राहायचा असेल तर प्रत्येक गोष्ट बॅलेन्स करायला शिका. म्हणजे आज तुम्ही 2 तास एसीमध्ये आहात तर 2 तासानंतर एसी बंद करा आणि थोडा वेळ नॉर्मल रूम टेम्परेचरमध्ये राहायला शिका. याच्याने तुम्हालाच तुमच्या शरीराचं बॅलेन्स करता येईल. नाहीतर शरीरात एकदा उष्णता, एकदा तापमानात बदल, तुमचं शरीर कोणतीच गोष्ट करू शकणार नाहीये आणि मग होणारे आजार ते आत्ता आम्ही सांगितलेले सगळे आहेतच, लिस्ट तुमच्याजवळ आहे. आता तुम्हीच विचार करा काय करायचंय आणि कसं करायचंय. त्यातूनही तुम्हाला काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. धन्यवाद.